सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोडींसाठी पाहत रहा जी आर महाराष्ट्र.
पंढरपूरमध्ये गुटखा माव्याच्या मौजमजेची दुकानं बंद. सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांची धूम कारवाई, विक्रेत्यांचे धागे खरोखरच दणाणले. ज्या अनिल नगरात रोज रात्री अपरात्री मावा गुटख्याची खरेदी विक्री जोरात चालायची, तिथेच सोमवारी दुपारी अचानक पोलिसांचा रेड अलर्ट. उपविभागीय पोलीस अधिकारी तथा अवैध धंदेविरोधी सुपरहिरो प्रशांत डगळे यांच्या नेतृत्वात पोलिसांनी एका पत्र्याच्या खोलीवर धाड टाकली आणि बघता बघता तीन मोठाली पोती तंबाखूजन्य पदार्थ, चुना सुपारी जप्त. पण खरा ट्विट तर मग आला. खोलीसमोर उभी असलेली चकचकीत लाल रंगाची कार पाहून पोलिसांना संशय आला. कारची झडती घेतली तर आतून निघाले आणखी दोन पोती प्रलंबित माल. एकूण पाच पोती, एक लक्झरी कार आणि पाच जण ताब्यात. डगळे साहेब म्हणाले, हा माल कुठून आला, कोणाला जाणार होता, कोण आहे या रॅकेटचा सूत्रधार, सगळ्यांची चौकशी चालू आहे. गेल्या तीन महिन्यात आम्ही अवैध धंदेवाल्यांना सळो की पळो करून सोडलेला आहे. आता पंढरपूरमध्ये गुटखा मावा विकणाऱ्यांचे धागे खरोखरच दणाणले आहेत. शहरात आता चर्चा आहे, आता तरी कोण पानठेला जवळ मावा ठेवणार की फक्त पानकट्टा पुरेल. विठ्ठल रुक्माईच्या शहरात आता क्लीन हवा फिरते आणि ती हवा डगळे साहेबांनी निर्माण केली. पंढरपूरकरांना आता फक्त एकच प्रश्न, पुढची रेड कधी आणि कुणावर?
सकाळी आम्हाला अशी गोपनीय माहिती मिळाली की या अनिल नगरमध्ये सार्वजनिक शौचालय समोर एक पत्राशेड आहे. हा जो रस्ता आहे हा कॉटेज हॉस्पिटलकडे जाणारा रस्ता आहे आणि ह्या पत्राशेडमध्ये अवैध काही सामग्री एकत्रित करून काही इल्लीगल ॲक्टिव्हिटीज करण्यात येत आहे अशी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली. त्याच्याच अन्वये आम्ही आमच्या एस डी पी ऑफिसची टीम येथे रवाना केली आणि पंचासमक्ष येथे पाहणी केल्या असता असे आढळून आले की या ठिकाणी सुगंधित तंबाखू व सुपारी व त्याचबरोबर चुना यांचं मिश्रण करून एक असा पदार्थ बनवला जात होता. हा जो पदार्थ आहे हा नक्कीच हानिकारक आहे आणि त्याबद्दल आता कारवाई सुरू आहे. त्याचबरोबर या पत्राशेडच्या समोर या रस्त्यावरती एक पार्क केलेली रेड कलरची कार, त्याच्यामध्ये दोन गोणी सुपारी आणि तंबाखू, सुगंधित तंबाखू यांचं मिश्रण केलेले काही बॅग्स आम्हाला आढळल्या. तर एकूण तीन गोण्या व त्याचबरोबर काही माल आमच्याकडे येथे या कारवाईमध्ये आम्हाला मिळून आला आहे.
मागील अनेक दिवस झालं अनेक कारवाई होतात, परंतु मावा काय बंद होईना. ग्राउंड ग्राउंड ग्राउंडला हा चोरून तरी चालूच आहे. नेमकं त्याबद्दल काय मत?
जसं तुम्ही सांगितलं, पोलीस प्रशासन कारवाई करत आहे. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी गोपनीय माहितीच्या आधारावरती आम्ही धाड टाकून जे काही आरोपी आहेत त्यांना निष्पन्न केलेलं आहे आणि नुसती त्या ठिकाणी जे आरोपी आढळून आले त्यांना त्यांना वगळता इतर त्यांचे बॅकवर्ड आणि फॉरवर्ड लिंकेजेस यांनाही आपण सापडण्याचा प्रयत्न करत आहोत की हा जो माल आहे तो कुठून आला आहे आणि तो कुठे जात होता, याचाही आपण शहानिशा करून त्याच्यावरती कारवाई करत आहोत. आम्हाला यश आलेलं आहे चांगल्या पद्धतीने, परंतु अजून आमची कारवाई चालू आहे. आजचं एक उदाहरण त्याच्यावर त्याच प्रगतीपथावर आहे. आज जसं ह्या कारवाईमध्ये आपल्याला पाच अक्युज्ड आम्ही नॅब केले आहेत व त्याचबरोबर एक सूरज राजपूत म्हणून व्यक्ती आहे, त्याचं हे पत्राशेड आहे, तोच या गाडीचा ह्या जे काही बॅग्स आहेत त्याचा ओनर आहे हे समजून येत आहे. त्यामुळे असे पाच सध्या आमच्याकडे अक्युज्ड आहेत. त्याचबरोबर काही जे आता जसं मी सांगितलं बॅकवर्ड लिंकेज ते आम्ही शोधून या बाकीच्या आरोपींनाही सुद्धा आम्ही सामील करणार आहोत या गुन्ह्यामध्ये.
शहरात अनेक ठिकाणी आणि तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी असे अवैध गुटखा असतील, अनेक धंदे असतील, त्याच्यावर ते आपण गुप्त माहिती मिळाल्यानंतर कारवाई करतात, परंतु आपला एक तपासाचा भाग म्हणून पण अनेक कारवाई करत आहोत आणि यापुढे काय?
धन्यवाद सर.
नक्कीच जेव्हा आपण धाड टाकतो तेव्हा जे काही समोर आपल्या दिसते किंवा जे लोक आरोपी समोर येतात त्यांच्यावरती आपण एफ आय आरमध्ये कारवाई करतो. तपासादरम्यान अजून काही जसं मी सांगितलं फॉरवर्ड अँड बॅकवर्ड लिंकेजेस यांचा आधार घेऊन आपण इतर कोण आरोपी याच्यामध्ये सामील आहेत का यांचा तपास करत असतो. अनेक आपण कारवाया केल्या, आम्ही वाळूच्या कारवाया केल्या. काल संध्याकाळीच आपण नारायण चिंचोली या ठिकाणी इलिगल मॉरल इमॉरल ट्रॅफिकिंग याच्या अंतर्गत पीठाची कारवाई केली आहे. त्यामध्ये आपण आरोपी पाच आरोपी निष्पन्न केले आहेत. त्यांचंही फॉरवर्ड आणि बॅकवर्ड लिंकेज शोधून तपासादरम्यान इतर कोणी व्यक्ती त्यात सामील आहेत का याचाही तपास आम्ही करणार आहोत. नक्कीच आमचे अधिकारी किंवा इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर आहेत हे चांगल्या पद्धतीने जे आरोपी शोधण्याच्या मागे आहेत आणि जो काही गुन्हा किंवा अवैध चालू आहे मुळासकट त्यातून कसा बाहेर याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
आणि अशी परिस्थिती आहे का काय, किती पंचवीसमध्ये आपण?
अजून तर आता जसं की प्राथमिक आम्ही धाड टाकून इथे कारवाई केलेली आहे. आता फूड ड्रग्स ऑथॉरिटी येऊन त्याच्यावरती एक त्याचा अहवाल देईल आणि त्याच्या अनुषंगाने एफ आय आर दाखल होईल.
धन्यवाद सर.
धन्यवाद.